रात्री मला यायला 8 वाजले बघा. काय करायचं, पुन्हा तिथनं चौकातनं चालत आली, ट्रॅक्टरनं बी निम्याला गावातच सोडलं, पुन्हा तिथनं अजून रिक्षानं आली. आता फक्त मापून माझ्यापाशी 30 रुपये राहिले ते. आता आईकडूनच काय तर 1000-1 रुपये घेते आणि जाते. अण्णाला मागा गेलं तर अण्णा म्हणलं मला कुठं काम नाही धंदा नाही, आईच जाते कामाला, आईकडेच कुठं असलं तर बघ. मग आता आईकडूनच पैसे घेऊन ताईकडे जावं लागणार आहे मला. आणि मला इथनं अजून ताईला हुडकाय जायचं आहे. काय करायचं, घरची माणसं तर तुम्ही बघतायच, त्या माणसासनी नाही बायकांची तर कदर नाहीच नाही. आता मी घरातनं गेले, आता त्यांना आता म्हणते ती या आम्ही गेलो असतो दोघापैकी एक जण आणि आम्ही आणलं असतं हुडकून. अहो हा हुडकून आणणार आहे तुम्ही, इतके दिवस 4-5 दिवस गप बसला कसं मग? हा बाय माणसाला तुम्ही पाऊल उचलायचं कसं लावलं? मला म्हणताय अजून गेली ही ही आणायची का हुडकून? अहो मी कशी पण करेल, जीवाचं रान करेल, पण मी आणीन. मला माहिती आहे माझ्या मनाला कसं वाटतंय. तुम्हाला काय त्याचं सुख दुःख नाही. गेली त्यावेळेस चांगलं म्हणत होता, गेली आहे ना आता तिची अक्कल घडू देईन, आता घरात घ्यायचं नाही ना, आता तुम्हाला सुचायला लागलं मी, आता बोलताय तुम्ही. होतं तेवढं 100 रुपये घेऊन आली, त्यातलं बी मला वाहन इष्टी निम्यातच बंद पडली. नेमका त्या इष्टीला मी येतानाच कसा घोटाळा व्हायचा होता. तिथनं पुन्हा ट्रॅक्टरात बसून आली, पुन्हा तिथनं जिबड्यानं आली 20 रुपयानं, आणि पुन्हा तिथनं चौकातनं चालत आली. ह्यांना बी कुणाला माहित नाही मी आलेली, पण अचानक आल्या म्हणते ती कशी काय आली. त्यांना बी मोबाईल का बिबाईल कुठलं व्हिडिओ, पण गावातली आसपासची माणसं सांगते ती ना, ते पूनमची जाव गेले इकडं गेले तिकडं. आल्यानंतर मलाच म्हणते ती, या तू कशाला, तू बी कशाला आली, पूजा बी गेले जणू. आता काय करायचं, माणसांनी ह्या मजबूर केलं. सगळी बसून त्यांना रात्री स्टोरी सांगितली, तरी बी त्यांना मग आमची चुकी दिसते, ताईची चुकी दिसते, बुटासाठी कशाला जायचं म्हणते आई अजून. हाय तर काय काय 1000 रुपये
हाय तर बाई ना 2000 रुपये. मग आता त्यातले 1000 रुपये मला दे तू आणून सुट करून, नाही तर अण्णा लावू सुट करायला ना मग दरतवर अण्णाला सांगू,
आता अण्णा कुठं बाहेर गेले ते वाटतं आता.
अण्णाकडनं आणून मग आम्हाला बाजारला लागत्यात की
अण्णाने पण ही माझ्या समोरच 2000 आले ते बरं काय ना, कुणाच तरी ज्वारी काढाय ठरवली त्यांनी 2500ला आणि 2000 त्या माणसानं काढायच्या आधीच दिले ते सकाळीच आता.
मला बी.
आणि ती माझ्या समोर आले तर त्यात पैसे यांना तर कशाचे पैसे आहेत, हातावलं पोट आहे, काम एक दिवस लागतंय तर एक दिवस नाही. अण्णाला तर कामच लागत नाही, आई जाते कुठं तर बायातनी हुडकून मुडकून काम, पण अण्णाला कामच लागत नाही. मग तीच कुठं तरी आलेलं, मग ती आता दोघात आईनं आणि अण्णाने दोघात घेतले ज्वारी काढायला, उक्तच घेतलं या. मग ते 2500ला ठरवलंय अण्णाने सकाळी, मग त्याच 2000 रुपये आईपाशी आणून ठेवलेलं तेवढंच आहे. मला मागाय सुद्धा लाज वाटते, पण काय करणार, मी पण मजबूर आहे, माझ्यापाशी पैसेच नाहीत. कारण पैसे मला ह्यांच्याकडून घेतल्याशिवाय भाग नाही, कोण मला पैसे देणार आहे?
असू दे बाई, आता काय करायचं मग, परत तिला आम्ही द्यावं लागत्यात 10-5 रुपये.
काय कर, लिकीला आई बापच देणार की नाही, लिकीला किती जरी दिलं तर आई बापानी कमीच पडतंय, मागाय अजून आई बापापाशीच येते ना कसं.
कमी पडतच असतंय संसार आहे म्हणल्यावर. आम्हाला बी कमी पडत होतं. मी तर आईकडनं 100 रुपये घेत होते.
अण्णा आलं वाटतं. अण्णा एवढं हे 2000 रुपये सुट्ट करून द्या मला, 1000 रुपये आणून.
आलं.
अंदाज ते देते ती इष्टीवाली.
एसटी वाली आहे, मला हजारच बाद झालं. हे आईला द्या हजार मागायला, तुम्हाला लागतं की बाजार हाटाला अजून.
बर बर,
कुठे गेलता आता?
बाहेर गेलो जरा.
मी आणते सुट करून.
होय आईच देते पण आणून. भाकरी बाद झाल्या की किती केल्या त्या चपात्या मग झालं.
झाले 4-5 भाकरी झाले ते देते आता तेवढे भाकरी.
वाढ की जेवायला.
झाली शेवटची भाकर टाकायला लागली आता ती. आता एवढं झालं का मग ते जेवायचं. अनुजाला पण हो का यात दूध आणलंय, यातच आहे का दूध?
हा आणलंय बाई आता उदारच त्या बाईकडनं, म्हणलं परत देते तुला पैसे.
असं गरीबाचं सगळे हालचं. हे आता बांधलंय बघा, काही पत्र जायचं चौक होत अजून तिथे. इकडं असलं मारल्या तर हो काही वर पोळकं दिसतं का पत्र्याला ऊन आलेलं. गरिबीच आहे आई वडिलांची, मला पैसे सुद्धा मागायला लाज वाटते. ही दिले तर तरी बी आईनं 2000 रुपये. काय करायचं शेवटी आईलाच लेकीची माया येते. त्या माणसांनी की जाते, मी त्यांना सांगितलंच नाही मेन म्हणजे आई मी कुठं चालली सांगितलं नाही.
का सांगितलं नाही? सांगून यायचं असतंय, पैसे घेऊन यायचं असतं त्यांच्याकडनं.
अगं मी सांगितलं असतं त्यांनी मला जाऊ दिलं नसतं.
म्हणायचं आणती बाई ताईला हुडकून, आता घरात दोघीच आहे आम्ही, सासू होती गेली,
अगं आणती बाया म्हणून जाऊन ती हुडकू देत नाही ती. मला सुद्धा तिथं किती दिवस त्यांनी वाद घातलं, 4-5 दिवस ताई गेल्यापासून बी. तू शिकवून लावली म्हणते ती मला, तू शिकवून लावली म्हणते ती मला.
सासू हाय सासू नाही, सासू होती तेव्हा आपलं कुणाला एकीला बी घर सोडू देत नव्हती. आता उगा दोघी जणी दुईकड पळायचं म्हणल्यावर त्या लेकरा बाळाने काय खायचं, ते दोघाला येतं का करायला आता?
अगं पण ते त्यांना कळालं पाहिजे ग, त्या दोघांनी कळालं पाहिजे बायकांशिवाय घराला शोभा नाही. पण त्यांना काय कळतंय, त्यांना काय वाटतं या ही गेल्या म्हणजे ह्यांच्या अजून काय आमचं राहतंय का म्हणते ती, जावा दोघी बी जावा म्हणते ती निघून.
त्यांना कळायला पाहिजे, पण ती गडी माणसं आहे ती. काय करायचं मग आता?
पण मी काय निघून आली नाही, मी ताईला परत न्यायला आली.
बर बर, जा हुडकून गवल.
मी काय निघून त्यांना अशी जाते बी.
गवल आता कुठंतरी.
आता ती मस्त हिंडते इकडे तिकडे रस्त्यानं धावते.
गेली असेल, गेली असेल कुठं तर रस्त्याला गेली असेल ना, जाईल माहेरात कुठं बहिणी.
पण अगं पण माहेराची पुसण्याचे पैसे नव्हतं ग, चालत गेली ती.
होय
कुठं तर गाठ पडलं म्हणजे एखादी मावशी व्हिडिओ बघणारी ओळखीची असली म्हणजे देते खायला, झोपाय जागा देते.
देते. होय रात्री आम्ही बी एक व्हिडिओ बघितलाय, पण ती भांडी कुंडी घासती कुणाची म्हण, काय करते या.
होय तर काय करायचं, काहीतरी करून काहीतरी कस तरी कुठं तर वाटेला जाऊन काहीतरी देवळात कुठं तर राहते या, आणि त्याशिवाय तिला पर्याय नाही.
आमच्याकडे तर मोबाईलच नाही, आमच्याकडे तर मोबाईलच नाही.
मोबाईल नाही ह्यांच्याकडे, बारका मोबाईल आहे ती बी गमावलाय आता. फोन करायला सुद्धा त्यांना काय नव्हतं मला आता. पण फोन करून बी मी घरच्यांना सांगितलं, ह्यांना फोन करून ह्यांनी आज सांगितलं असतं तिकडे घरी, म्हणून मी सांगितलं नाही मेन म्हणजे यांना.
मग काय करायचं आता, लेकरं ते हाय ती म्हणले आम्हाला सांगणं भागच होतं, म्हणते कुठे गेले त्या दोघीच्या दोघी.
आमच्याकडे फोन नाही म्हणून शांत आहे आम्ही आपलं.
त्यांना कळतंय की आता व्हिडिओ बघते ते आमचं कुठं कुठं आहे, पण त्यांना हातपाय हलवायचं नाही तर जायचं नाही कुठं ना. आम्ही गेलो असतो म्हणून नुसतं वरतण करून बोला येतंय. ह्या माणसांनी का नाही घरातल्या दोघा भाऊभावांनी लय डोकं खाल्लंय.
आता लेकरं आहे ती, लेकरं आहे ती, जित्रा बाई ती त्यांना बी आता कशी येते सोडून जाऊ द्या म्हणते ते.
हा कशी सोडून, मी होते त्यावेळेस बी त्यांनी घर सोडलं नाही. त्यांना बायकोची कदर नाही, भाऊजाईची कदर नाही. भाऊ भाऊ दोघं सुद्धा तसली जायची आणि एकामेकाला काय म्हणते ती, आता गेले ती घरात नंतर माघारी घ्यायची नाही ती म्हणते ती. हा
जायचं तुम्ही बी ठासून त्यांच्या तिथंच
जाणार त्यांना का भेटूया आम्ही, जाणार आहे आम्ही.
त्यांच्या नडग्या ठेसून खायचं.
ते ताईचं चुकलं ग, ताईनं ज्यावेळेस घर सोडलं तिला हजार वेळा ओरडून सांगितलं जाऊ नको ताई, जाऊ नको ताई. गेल्यावर ही माणसं अशीच आरसाटा हेरते ती, पण तिनं ऐकलं नाही माझं, तिनं पण गेली या.
तिथं
म्हणून ह्यांच्या नाकावर टिचून मला तिथं घेऊन जायचं, त्यांना नेऊन दाखवणार आहे. एक बाई काय करते त्यांना पण कळलं पाहिजे. त्यांना काय वाटतं आपण गडी आहे, आपण नाही गेलं तर कोण आणणार आहे तिला. आणि इकीला आणलं की म्हणते ती एक बोंबलत गेली ती इकीला, आणि त्यावेळेसच माझी लई मोठी चुकी झाली मागच्या वेळेस. आता डबल डबल मी ती चुकी करत नाही. आणि पोरं दुसरी आणली असती मी तर मला जाता इकडे तिकडे आली नसता. अनुज एक राहणार नाही म्हणून आणली तिला. गेली आजीच्या मागं फिरती या. आणू हाय का आजा? आणू हाय खेळते का? हा, खेळती खेळती आणू आजीपाशी तिकडं. ती आजीला ओळखलं कसं काय की तेव्हा मध्ये आजी महिनाभर होती ना आमच्या तिथं राहाय, त्यामुळे आजीला लेकरं माणसं ओळखत होती बरं का, लय दिवस राहिलेले ही लगेचच ओळखून या ना, ये ये ये. हो का आणू कशी तुम्हाला धावते आतनं बाहेर बाहेर ना आत करते. हो का
जेवून मग जावा. ती काय कुठं कुठं गवती बघताय आता.
मला तेवढं पैसे दे आता सुट करून.
हा देते की नितीला हुडकून हुडकून नितीला जावा, दोघी जणी जावा जावा घरी.
मग मी जाते.
लेकरं उगाच उपाशी मरत असतेली,
काय करायचं बाई, नुसतं डोक्याला टेन्शन आलंय मला, नको वाटायला हे जीवन तर.
गड्यांमुळं लेकरांचा हाल व्हायला लागलंय.
लेकरांचा हाल होतोय की पण त्यासने कुठं कळतं या, आपल्यामुळे लेकरांचा हाल होतोय ती. त्यांना वाटतंय लेकरासनी म्हणते ती तुला खायला आणतू, खायला भरपूर आणते ती, खायला आणलं म्हणजे खेळायला असलं लेकरासनी काय.
असू दे आता काय करायचं, खायला देते ते, खायला देते ते, पण त्यांना ध्यान होत असेल ना आईचं चुलतीचं.
हा मला पोरं म्हणते, त्यांना म्हणते ती नाही होत ध्यान, मला म्हणते ती ताई कुठे गेली आपली, ताई कावा यायची मोना ही म्हणती या.
होय लेकरं म्हणतच असते, म्हणतच असते ती लेकरं.
माझा माझा जीव राहवना तिथं, माझा माझा जीव राहवना म्हणून आली मी इकडं. का करायचं म्हणलं आता हिथं जाऊन हिथनं पैसे नेल्याशिवाय पर्याय नाही.
होय मग आता ने
मला तसं घ्यायचं म्हणल्यावर घरातलं त्यांचं पैसे घ्याय येत होतं, मग मला ती करायचं नव्हतं.
जाऊ दे मरू दे आता काय करायचं असलं कसं तरी द्यायचं तोंड.
आपल्या आई बापाला हक्कानं मागून घ्यायचं तसं नाही बाया, नवऱ्याच्यात सुद्धा आपला हक्क गाजत नाही.
गाजतोय पण गाजवायचा म्हणल्यावर.
गाजवायचा म्हणल्यावर गाजतोय, पण आपण ती करत नाही ना, म्हणून ती आरसाटा हेरते ती ग.
बर बर असू दे आता,
काय आपला हक गाजत नाही काय नाही, त्यांना काय वाटतंय आपण दिल तेवढंच घ्यावा, एवढ्यावर बसावा ह्यांनी, पण काम कशासाठी करतो, कुणासाठी करतो एवढं नाही त्यांना कळत.
बर असू दे आता. जेवण जा जा हुडकून ती कुठं गवती आता बघ आता कुठं गवती बाई, आता आपल्याला तर काय कळत नाही त्यातलं.
आता कुठं असेल तिच्या बहिणी बाळाकडे कुठं गेली असेल किंवा आईकडं कुठं नसते.
नाही कुठं गेली ग ती, मग तसं दाखवलं असतं कराय तिला काय. मला अजून म्हणते येऊ नको मागं, म्हणते अजून मलाच येऊ नको.
होय.
कसं तसं माझा जीव राहतोय का?
जाय.
लेकरं आहे ती घरी, लेकरा बाळापासून लांब राहायचं म्हणजे ये की बापू ही ध्यान काढतोय, रातचा रडतोय या, ह्यांना काय होतंय?
जाऊन दे आता. बर बर लवकर.
आता 2 दिवस आज कळलं असेल रात्री त्यांना आज कसं दमवलं.
आता
माझ्यापाशी रात्रीचं मी घेत होते त्याला, म्हणून यांना नव्हतं काय दुःख कशाचं.
बरं असू दे आता, जावा ते तिला नाही कुठं असेल तिथनं पटकन हुडकून लवकर जावा घरी.
होय होय, आता जाते की मला दे तेवढं पैसे सुट करून आणू.